बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, भारत माता की, छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय।
जय, जय,
श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय भवानी, जय भवानी. आजच्या महाराष्ट्रातनं जाणाऱ्या पहिल्या आस्था ट्रेनच्या या रवानगी समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी मंगल प्रभात लोढाजी, प्रवीण दरेकरजी, मनीषाताई चौधरी, कालिदास कोळंबकरजी, तमिळ सेल्वनजी, संजय उपाध्यायजी, संजय पांडेजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, उत्तर मुंबईच्या या ट्रेनचं संचालन करणारे गणेश खणकरजी आणि सर्व सोबत जाणारे रामसेवक, रामभक्त भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा तर मला तुमचा सगळ्यांचा फार हेवा वाटतोय. मैं आप सब पे जल रहा हूं, क्योंकि Ram जी का दर्शन आपको मेरे से पहले मिलने वाला है. या ट्रेनने जे जातायत ते इतके भाग्यशाली आहेत. ही जी पहिली तुकडी महाराष्ट्रातनं चालली आहे, या सगळ्यांना प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, मुंबई अध्यक्ष आशिषजी, या सगळ्यांपेक्षा पहिले रामललांचं दर्शन मिळणार आहे. आणि म्हणून पहिल्यांदा तर स्वतः करता एकदा टाळ्या वाजवून स्वतःचं अभिनंदन करा.
500 वर्ष जे स्वप्न आपण बघितलं, शेकडो लढाया झाल्या, हजारो बलिदान झाले, पण आपलं आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे रामलला विग्रहाच्या रूपात Ayodhya मध्ये त्याच ठिकाणी स्थापित व्हावे हे स्वप्न पूर्ण होत नव्हतं. आपल्याला कल्पना आहे, 6 डिसेंबर 1992 ला कारसेवकांनी आपलं पहिलं स्वप्न पूर्ण केलं. त्या ठिकाणी कलंकाचा ढाचा खाली आणला आणि रामललाची मूर्ती ही त्या ठिकाणी स्थापित केली. पण तरीही आमच्या मनामध्ये एक दुःख होतं की आम्ही सगळे आपल्या कॉन्क्रीटच्या घरामध्ये राहतो, पण आमचे आराध्य रामलला हे मात्र टिनाच्या आणि कपड्याच्या घरामध्ये राहतात. त्यामुळे आमची सातत्याने ही मानसिकता होती, नव्हे तर आमचा नाराच होता, रामलला हम आएंगे, मंदिर भव्य बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. मी खरोखर आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींचे आभार मानतो की माननीय मोदीजींनी हे स्वप्न 22 जानेवारीला पूर्ण केलं आणि त्या ठिकाणी रामललांच्या मूर्तीचं विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आणि आपण सगळ्यांनी बघितलं, टीव्हीवर बघितलं, इतकी विलक्षण लोभस आणि तेजस्वी मूर्ती त्या ठिकाणी लागली आहे की ती मूर्ती पाहिल्यानंतर सहज रामललांचं रूप आपल्या डोळ्यासमोर जिवंत होतं. याचं कारण ही केवळ दगडात कोरलेली मूर्ती नाही, तर 140 करोड लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षांची मूर्ती रामललांच्या रूपाने Ayodhya मध्ये स्थापित झाली आहे. काही लोक प्रश्न विचारतात की तुम्ही काय केलं? त्यांना माझा प्रश्न आहे, न्यायालयामध्ये ज्या वेळेस 2008 साली तेव्हाच्या केंद्र सरकारला विचारलं होतं की या ठिकाणी मंदिर होतं असं केंद्र सरकारचं मत आहे का? त्यावेळच्या केंद्र सरकारने सांगितलं, रामाचा जन्म Ayodhya त झाला याचा कुठलाही पुरावा नाही, रामाचं मंदिर तिथे होतं याचा कुठलाही पुरावा नाही. अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट या नालायकांनी त्या काळामध्ये कोर्टामध्ये दाखल केलं. 2011 साली याच लोकांनी दुसरं ॲफिडेव्हिट दाखल केलं की Ram सेतू हा काल्पनिक आहे, Ram सेतू नावाची कुठलीही गोष्ट नाही, या ठिकाणी जे काही स्ट्रक्चर आहे, नॅचरल स्ट्रक्चर आहे, तोडायला कुठलीही हरकत नाही, त्यामुळे Ram सेतू नाही अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट देखील यांनी दाखल केलं. पण नरेंद्र मोदीजींचं सरकार होतं ज्यांनी खम ठोकून सांगितलं की नाही, इथेच मंदिर होतं, याच ठिकाणी मंदिराचे अवशेष मिळालेले आहेत आणि हीच रामाची जन्मभूमी आहे आणि याच ठिकाणी मंदिर आम्हाला बांधायचं आहे. सरकारने ही भूमिका घेतली म्हणून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. त्यामुळे हे जे नालायक सांगतायत सुप्रीम कोर्टामुळे, हो सुप्रीम कोर्टामुळे झालं, पण मोदीजींचं सरकार नसतं तर कधीच हे होऊ शकलं नसतं, कारण सुप्रीम कोर्टात या नालायक लोकांनी Ram काल्पनिक होते अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट दिलं होतं. आणि आता मुंबईमध्ये काही फेक रामभक्त फिरतायत, जाऊन भाषणं करतायत, जोर जोरात बोलतायत, स्वतःला रामभक्त सांगतायत, आम्हीच तोडली म्हणून सांगतायत. हे तेच लोक आहेत जेव्हा बाबरी ढाचा खाली आला, हे कारसेवक नव्हते, हे आपल्या घरामध्ये लपून बसले होते, छुपून बसले होते, घाबरून बसले होते. ते लोक आता आम्हाला शिकवतात. अरे हो, आम्हाला अभिमान आहे की या ठिकाणी कलंकाचा ढाचा आम्ही खाली आणला आणि आता त्या ठिकाणी मंदिर तयार झालं आणि आता त्या मंदिराकडे तुम्ही कूच करताय. रामललांचा संदेश जेव्हा आम्हाला मिळेल त्यास आम्हाला देखील जाण्याची संधी मिळेल, पण तुर्तस तुमचंच दर्शन आम्ही घेतो, तुम्ही परत आल्यावर पुन्हा तुमचं दर्शन घेतो, जेणेकरून किमान तुम्ही जे पुण्य कमवणार आहात त्याचा 10% हिस्सा तरी तुमचं दर्शन घेतल्यानंतर आम्हाला देखील या ठिकाणी मिळेल. मी आता जास्त वेळ बोलणार नाही, ट्रेन आलेली आहे, ज्यांना बसायचं आहे त्यांनी लवकरात लवकर बसावं एवढीच विनंती आहे. आपण सहलीला चाललेलो नाही, रामललाच्या दर्शनाला चाललो आहोत. रामसेवक आहोत. रामसेवकाने रामासारखं मर्यादेत राहिलं पाहिजे. मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या दर्शनाला जाणारा प्रत्येक रामसेवक हा मर्यादा पाळून त्या ठिकाणी जाईल, भक्तिभावाने त्या ठिकाणी जाईल, भक्तिभावाने नियम पाळून या ठिकाणी प्रवास होईल, दर्शन होईल आणि आम्ही सगळे परत येऊ, एवढाच विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करून मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.